श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, पंचांगानुसार माघ शुक्ल पक्षातील त्रयोदशी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी आहे. मान्यतेनुसार त्रयोदशी तिथी ही देवांचे देव महादेव यांना समर्पित असून या दिवशी प्रदोष व्रत साजरे केले जाते. या दिवशी सोमवार असल्याने हे व्रत सोमप्रदोष म्हणून ओळखले जाईल. हिंदू धर्मामध्ये सोमप्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला अखंड सौभाग्यासाठी व्रत करतात. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला सुख समृद्धी प्राप्त होते. जो शिवशंकरांची भक्ती करतो त्याला सर्व सुखे प्राप्त होतात. असे ह्या शिवशंकरांचे प्रदोष व्रत केल्याने अकाली मृत्यू गडांतर येत नाही. मात्र कथा वाचन किंवा श्रवणाशिवाय हे व्रत केल्यास त्याचे अपेक्षित फळ प्राप्त होत नाही. अशा या प्रदोष व्रताचे महात्म्य खूप आहे. जरी तुमचा उपवास नसेल, व्रत नसेल तरी देखील मात्र या कथेच्या श्रवणाने किंवा पठणाने तुमच्यावरील अकाली मृत्यूचे गडांतर दूर होते. तेच सांगणारी शिवलीलामृत ग्रंथातील ही अभूतपूर्व कथा. विदर्भ नगरामध्ये सत्यरथ नावाचा अतिशय शूर राजा होता. तो परम शिवभक्त होता. राजाला एका युद्धात वीरमरण आले आणि ही वार्ता त्याची पत्नी इंदुमती हिला समजताच तिला शोक अनावर झाला. धर्मानुसार पती निधनानंतर तिने सती जाण्याचा निश्चय केला, परंतु त्यावेळी ती गरोदर होती आणि गरोदर स्त्रीला सती जाण्याचा अधिकार नाही. शत्रू सैन्याने राज्यावरती हल्ला केल्यामुळे स्वतःचे आणि बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याबाहेर गेली. अरण्यातून जात असताना तिला प्रसूती वेदना सुरू झाला. ती तेथेच त्या अरण्यामध्ये प्रसूत होऊन तिला एक पुत्ररत्न झाले. अशा वेळी थकलेली तहानलेली राणी तशीच एका सरोवराजवळ आली. तिने त्या नवजात बाळाला झाडाखाली ठेवले आणि ती पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ गेली. पण दुर्दैवाने तिथे लपलेल्या मगरीने तिच्यावर हल्ला केला आणि तिला खाऊन टाकले. सत्यरथ आणि इंदुमतीचा पुत्र जो सरोवराजवळच्या झाडाखाली होता तो टाहो फोडून रडू लागला होता. ज्या राजपुत्राच्या जन्मावरती संपूर्ण विदर्भ नगरीमध्ये उत्साह साजरा केला जायला हवा होता तो राजपुत्र आज भुकेसाठी एका झाडाखाली टाहो फोडून रडत होता. त्याचवेळी त्याचा रडण्याचा आवाज ऐकून उमा नावाची एक विधवाबाई तिथून जात होती. तिनं तो रडण्याचा आवाज ऐकून तेथे आली. तेव्हा शिवशंभूंनी साधूचे रूप घेऊन तिला त्या बाळास सांभाळण्यास सांगितले. त्या उमेला स्वतःचा मुलगा शुचिव्रत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागली. तिने त्या बाळाचे नाव धर्मगुप्त असे ठेवले. एकदा ही उमा त्या दोन्ही मुलांना घेऊन एका नगरात गेली असता शांडिल्य ऋषींनी तिला धर्मगुप्ताची माहिती सांगितली.
त्यांनी सांगितले, सत्यरथ राजाने शिवप्रदोष व्रत अर्धवट टाकून उठल्यामुळे त्याच्यावर हा प्रसंग आला, म्हणून शिवपूजा अर्धवट टाकू नये. उमेने आपल्या दोन्ही मुलांना शांडिल्य ऋषींच्या पायावर घातले. त्यांनी दोघांना अनुग्रहित करून ओम नमः शिवाय या मंत्राचा उपदेश करून प्रदोषव्रत विधी समजावून सांगून त्यांना त्याचे महात्म्य सांगितले. सुचिव्रत व धर्मगुप्ताने यथासांग प्रदोषव्रत केले. त्याच्या प्रभावाने त्यांचे दारिद्र्य नाहीसे झाले. दोन्ही मुले आता तारुण्यात प्रवेश केला होता. एक दिवस अरण्यातून हिंडताना त्यांना गंधर्व कन्या दिसल्या. धर्मगुप्ताला अंशुमती नावाची गंधर्व कन्या आवडली. ती कोद्रवीन नावाच्या गंधर्व राजाची कन्या होती. तो तिच्यावर मोहित झाला. एकदा गंधर्व राजाने आपली कन्या कोणास देऊ असे शिवशंकरांना विचारले असता शिवशंभूंनी ती धर्मगुप्ताला दे असे सांगितले होते. शिवशंभूंचे हे वचन असे खरे होऊ पाहत होते. धर्मगुप्तानं सुचिव्रतद्वारे अंशुमतीला स्वतःची ओळख सांगून विवाह प्रस्ताव पाठविला. तिने तो स्वीकारून 3 दिवसानंतर त्याच वनात आपल्या पित्यासह येत असल्याचे सांगितले. त्यानंतर गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह धर्मगुप्ताबरोबर करून दिला. पुढे धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या साहाय्याने आपले राज्य परत मिळवले आणि त्या ब्राह्मण मुलाला सुचिव्रतला आपल्या राज्याचे प्रधान बनवले. अशा प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोषव्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशाच प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात आणि म्हणूनच सोमप्रदोषाचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा श्रवण किंवा पठण केली पाहिजे. या कथेशिवाय त्यांचे व्रत पूर्ण होत नाही. अशा शिवप्रदोष व्रताने धर्मगुप्ताची सर्व पापे दूर होऊन तो त्याच्या राणीसह ऐश्वर्य भोगू लागला. जो कोणी धर्मगुप्ताचे आख्यान भक्तीने पठण व श्रवण करेल त्यांना सर्वत्र विजय मिळेल. असा हा प्रदोष महिमा अद्भुत आहे. जो कोणी भक्त विधिपूर्वक श्रद्धेने हे सोमप्रदोषाचे व्रत करेल त्यांना दुःख, दारिद्र्य व अपमृत्यूचे भय राहणार नाही असे शिवशंभूंचे आपल्याला आशीर्वचन आहे. तर अशी ही सोमप्रदोष व्रताची महती सांगणारी अलौकिक कथा तुम्ही तुमच्या आप्तेष्टांपर्यंत नक्की शेअर करा आणि ही कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये देखील मला नक्की कळवा. तोपर्यंत हर हर महादेव, जय शिवशंकर.